साईमय रात्र सर्वांना. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे वे टू महाबळेश्वर. कोण नाही आहे, मी एकटाच आहे. आहे सोबत बॉब आहे आणि आपला दगड्या आहे आणि बॉबी सोबतचे आपले जे मित्र आहे. तर चला कंटिन्यू करूया आता आपला ब्लॉग. स्वागत आहे तुमचं Jayesh Bandal या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, हा पूर्ण ब्लॉग महाबळेश्वरचा तुम्हाला खूप काय बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये. आणि महाबळेश्वरलाही मी फर्स्ट टाइम जातोय, कधी गेलो नाही महाबळेश्वर. माझ्या गावाच्या इथून जवळ आहे, पण मी कधी गेलो नाही. तर आला आहे आज योग महाबळेश्वरचा, बाबांचं मंदिर. जय साईनाथ, जय साईनाथ. तर मित्रांनो, आपण जेवायला बसलोय. बॉबी, वहिनी, साईराम, साईराम, साईराम. साईमय सकाळ. आता आम्ही पोचलोय महाबळेश्वरला. कुठे पोचलो आपण?
पण आता पचगणीला आहे, पाचगणी.
पंचगणीला पोचलोय.
चप्पल स्लिप ना हो जाए.
हे कुठच्या बसमध्ये आहे रे तू?
फ्रंट कॅमेरा
कुठच्या बसमध्ये आहे ममद्या?
एकदम आतमध्ये आहे काय बाहेर उतरल्यावर?
खूप लांब तर आहे, चालत आलोय आम्ही 1.5 किलोमीटर.
नाही नाही, लोकेशन पाठवलंय बघ.
अजून भेटला ना आम्हाला विला, भेटेल लवकरच. बाकी आजूबाजूचं नजारे मस्त आहे.
लोकेशन बघ.
हा आमचा विला, हा आमचा पूल आणि हा आमचा दगड्या,
आणि हा आमचा दगड्या.
आणि आमच्या बिलाचा
हा आमचा बॉबी. जय साईनाथ.
जय साईनाथ. साईमय सकाळ.
साईमय सकाळ, मस्त सुंदर अशी सकाळ. हा हा हा, काय दिसतंय समोर. जय साईनाथ, जय साईनाथ.
दुपारच्या आतमध्ये काय नाही.
बॉबी लोक वर आहे. हे आमच्या तिघांसाठी. अजून कोणी आपल्यामध्ये आहे?
कोण आहे राहुल आहे.
पण झाला, आपण तिघं. मस्त टीव्ही पण आहे, मस्त विला आहे खरंच.
बेडरूम बेडरूम दाखव.
व्ह्यू बघा काय मस्त आहे. आणि हा बेडरूम, इथे दगड्या आणि दगड्याची गर्लफ्रेंड असेल.
हे सांगू नको गर्लफ्रेंडला घेऊन आलाय.
हा सॉरी सॉरी, बवाल होईल ना नाही तर.
इथं पण आहे ना.
हा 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 हा, क्या बात आहे. मस्त असा विला आहे खरंच. आणि महाबळेश्वरला तर पहिल्यांदा आलो मी. पैसा वसूल आहे व्ह्यू मध्येच, काय भारी वाटतंय.
टू बस झालं, चल
बस हो गया, हो गया.
<laughs>
झालं, चल आता.
हा
Miss you darling.
काय भारी वाटतंय खरंच. मस्त विला आहे, खूप छान वाटलं. हा ना,
पाणी अलग अलग आहे कलरचे.
वॉटरफॉल पण इकडे,
मम्मी वॉटरफॉल.
<laughs> कुठे वॉटरफॉल?
छोटे छोटे वॉटर.
हा रे,
पण त्याच्यामध्येच मजा आहे काय, मोठ्यामध्ये नाही यायचं. पावसाळ्यात तर बिलकुल नाही काय.
नाही तर वाहून जाऊ ना.
तर वाहून जाऊ.
हा आमचा विल्लाच्या बाहेरचा व्ह्यू. हा पूल आहे आमचा, प्रायव्हेट पूल. विल्ला पण प्रायव्हेटच आहे. खाली एक आहे रूम, इथे मध्ये एक आहे, ह्याच्यावर एक आहे. तर ही मधली रूम आपली आहे, दाखवूया. ह्याच्या अगोदर आम्ही खाली गेलेलो, खाली वर चढ जरा खूप होतं म्हणून आम्ही शिफ्टिंग केली, इथे मध्ये आलो. इथे किचन आहे, इथे गरम करायला. इथे फ्रीज नाही, आपण खालच्या रूममध्ये होता फ्रीज. आणि हे बाथरूम आहे, इथे पण एक बाथरूम. इथे आरसा. जय साईनाथ, जय साईनाथ. आणि ही रूम, बेडरूम, आणि या बेडरूमचा व्ह्यू. आता जाऊया जेवायला.
जेवायला भूक लागले काय?
जय साईनाथ, जय साईनाथ. खूप म्हणजे खूप भूक लागली आहे.
जय साईनाथ.
आम्ही बॉबीसाठी थांबलेलो, बॉबी आत्ता उठला. ही पाऊस बघा,
पाऊस.
फायनली
सर्वात पहिला जेवण पारा भैया.
हावऱ्या.
भाई, मी हवरा नाही, मला माहिती आहे माझ्या भावाला भूक लागली म्हणून मी खाल्लं.
ऍक्च्युली भावाला खूप त्रास झाला.
तो बोलला ना की माझ्यावरती जास्त जायचं प्रेम आहे, म्हणून मी बोललो की मी खाल्लं तर माझ्या भावाच्या पोटाला आराम.
नाही.
भाई भाई मच्छर
दाखव दाखव दाखव
मच्छर चावलाय भावाला
चाव.
दाखव ना कसं आहे.
इकडे, मच्छर.
मच्छर नाही चावले ते, खरं बोल.
हा? खरं बोल, काय झालंय?
हा खरं मच्छर.
कुत्री बरोबर.
हॅलो.
आल्या आल्या भांडतोय. आणि जेवण आणि समोर असा व्ह्यू, वाव. हा बघा चालू. मीठ टाक घे पहिला थोडंसं, मीठ टाक त्याच्यावर.
थांब ना जरा आलं.
हा राहुल. आणि हा कोण, ह्याचं नाव काय?
वाडा.
वाडा. ह्याचं नाव वाडा.
पियुष उर्फ
पियुष, कुठे राहायला तू?
वडा
वाडा, वाडा. आणि तू?
आपलं विराट.
विरार. आणि हा तू कुठे राहतो
मलाड.
मलाड विरार.
रे?
मलाड.
विरार राहतो.
दोन्ही.
अक्षय,
जयंत दादा.
हा अक्षय. कोणच नाही, गेले कुठे सर्व?
सगळे गेले खाली.
साईमाई सकाळ सर्वांना. आता आम्ही आंघोळीला चाललोय. काल रात्री 2 वाजता झोपलो आम्ही. 2 वाजता झोपलो ते आता किती वाजता उठलो माहिती आहे? 3 वाजता उठलो, म्हणजे अर्धा दिवस आम्ही झोपेतच काढला आजचा. हा ते जरा गरम पाणी येत नाही एवढ्या थंडीतून, कोण बाबा एवढं थंड पाण्याने करेल. साईमाई सकाळ सर्वांना. दिवस सुरू झाला आता दुसरा, म्हणजे पालखीचा नाही, आम्ही इथे राहतो इकडे. पसारा बघा, ही आमची रूम, हा बाहेरून एरिया.
आता आपण जाऊया वर. वर सर्वजण नाश्ता करायला बसले. मला पण खूप भूक लागली. सर्वात लेट मी उठलोय, सर्वात लेट झोपलो पण मी नाही, सर्वात लवकर झोपलो मी आणि सर्वात लेट उठलोय मी. चला, भूक लागली खूप, नाश्ता करायला. साई सकाळ पहिला आपला भेटलेला आहे अक्षय, म्हणजे दिवस खूप खराब जाणार आहे, तुम्हाला समजलं असेल. अक्षय भेटलाय म्हणजे.
आईला बघितला भाई, हे चुकीचा बोलतोय, हा चुकीचा बोलतोय.
हे बघा, हे लोक पोहतात आहे.
असं काय, असं खरं खरं जातो काय भावा तुझा दिवस?
हा मग खरंच जातो, मनापासून बोललो मी.
ठीक आहे भाई, ठीक आहे, चालेल, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, ठीक आहे.
मीच काय सर्वांचा दिवस खराब जातो. ह्याला फक्त सांगा टायमावरती कॉल उचलायला,
यस. नाही माझ्या भावाचे मी
कधीच नाही कॉल उचलत टायमावरती. हो हो हो, नजारा बघा काय भारी आहे. तर मित्रांनो, आज नाश्त्याला आहे मिसळ पाव. तो बॉबी, जय साईनाथ.
मी रगडून बसलोय. जय साईनाथ. मी रगडून बसलोय.
साईमय सकाळ.
जय साईनाथ, जय साईनाथ.
हा, आम्ही लेट उठलो. समोर मस्त असा नजारा आणि हा नाश्ता, वा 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 वा. ओ
पब्लिक, एवढं थंड वातावरण आणि वातावरणामध्ये फुल पद्धतशीर पाण्यात उड्या मारतोय.
एवढं थंड आहे महाबळेश्वर, एवढं थंडी, एवढी थंडी आहे आणि हे पाणी एवढं गार आहे. मी ना आता उडी मारणार.
नाही नाही,
बाहेर जाणार तर अजून थंड लागणार आहे, कारण आम्ही आतच आहे.
आता ना आपण रील्स काढूया जरा.
अरे स्पीकर घेऊन मैं सोच रहा स्वेटर पहन के आओ क्या, जैकेट वैकेट पहन के आओ. आणि राहुल जा स्पीकर घेऊन ये.
कसं वाटलं पाण्यात जाऊन?
पाणी लय थंड आहे भाई. नो,
थंड पाणी भाई, थांब, थंड पाणी.
तुम्ही बघितलंय जयेशने कशी उडी मारली आहे?
एवढं थंड पाणी बघितली ना, खरंच खूप म्हणजे खूप थंड पाणी आहे.
हो हो, दगड.
हो साईमाय, दुपार का संध्याकाळी 4 वाजलेत, आमची तर सकाळच आहे. 2 वेळा आंघोळ करायला लागली आम्हाला. आधीच आम्ही केली होती सकाळी, परत एकदा केली, 2-2 वेळा आंघोळ केली, कारण आम्ही लोकांनी काल तर केलीच नव्हती तशी पण, म्हणून आज देवानी 2 वेळा आंघोळ करायला लावली आम्हाला. बाकी काय बोलतो बर्थडे बॉय, ह्याचा बर्थडे आहे, केक कधी कापणार आहे तुझा?
धन्यवाद. खूप मजा येते इथे. नक्की विजिट द्या महाबळेश्वरला.
हा आणि मस्त व्ह्यू बघा ना काय मस्त इथून, बेडरूमच्या इथून.
व्ह्यूचा पैसे, व्ह्यूचा पैसे.
हा, व्ह्यूचेच पैसे आहेत सर्व.
व्ह्यूचे पैसे बाबा. पण हा खूप भारी जागा.
हा, एक नंबर जागा.
पीसफुल आहे.
फुल पीस.
आम्हाला म्हणजे 2 दिवस म्हणजे खूप आनंदाने गेलेत.
अरे पण आपण जाणार का तिथून?
उद्या.
उद्या बाबा.
उद्या किती वाजता?
सकाळी सकाळी 10ची बस आहे ना?
उद्या 10ची आहे उद्या, 10ची सकाळी बस.
संध्याकाळी 7 पर्यंत पोहोचू. संध्याकाळी 7 लिहिलंय, पण लवकर पोहोचू.
अच्छा, मग ठीक आहे.
अरे एक की बोलतो तर काहीतरी विषय बोलतोय.
काल व्हायचा फोन तुटला का तुटला विचार जरा.
बोल बोल बोल. हे हा तुझा फोन कसा काय तुटला रात्री? दाखव.
हा बघ, फोन पूर्ण तुटलाय.
हे बघा, काल रात्रीचे करामती. कसा फुटला?
ह्याला बोल, ज्या गोष्टी करायच्या नसतात तर ते केल्यामुळे त्याला ते भेटलेली ते पनिशमेंट. आणि पनिशमेंट देणारा सर कुठे बघा, तो बाजूलाच आहे.
तो बाजूला बसलाय.
मस्करीमध्ये
मी तर बोलतो डिस्प्ले पण गेला पाहिजे होता.
मस्करीमध्ये फुटला. जाऊ दे आता मित्र.
अरे होय,
मस्करीतला भाऊ सिरियसली तोडलाय त्यांनी. आणि त्याला एक मिनिट अजून त्याला दिला असता ना तो भुगा करून टाकला.
या, भाई क्या फोडा आपने.
मी तर बोलतो डिस्प्ले पण गेला पाहिजे होता एक दिवस तरी आपल्या सोबत राहिला असता.
हे हा रे, एवढा आपटला, मला वाटलं डिस्प्ले गेला.
नाही गेला डिस्प्ले.
नाही, गोरीला ग्लास आहे ना.
अरे भाई, हा कारण ना आपल्यासोबत एक मिनिट नसतो, नुसतं फोनवर त्या आयटम सोबत बोलत बसतो काय.
आपल्या भावाची पण ड्रेसिंग एकदम खतरनाक आहे बे.
फुल पॉवर. दोन वेळा कपडे घातले, दोन वेळा.
दोन वेळा चेंज केले काय?
पार्टी वेदर पण बघा, क्लायमेट पण एकदम खतरनाक आहे.
मस्त मस्त.
सिनेरी तर एकदम
नक्की या. काय श्री समर्थ विला, महाबळेश्वर पंचगणी. पंचगणीवरून बसवरून तुम्ही उतरला तर 10 मिनिटं वॉकिंग डिस्टन्स आहे, जवळच आहे, जास्त लांब नाही. साई माई संध्याकाळ सर्वांना. आता वाजलेत 5 आणि आम्ही पूलमध्ये गेलो होतो आणि एवढं थंड पाणी होतं, मला पुन्हा ताप आला. आता बघू, आता एक इकडचे काका आहेत, ते गोळी आणायला गेलेत. Happy birthday,
ए स्वारकरला का
happy birthday to you.
ए थांब, मी भरतो.
बरं बरं लवकर हे भरव त्याला.
ए थांब ना, कपडे लागले बाबा.
इथे बघ, इथे बघ.
बरोबर हे भरे काढू
काढायचं नाही.
ए हा हा हा, अभी ये बाकी है.
अरे पण
नक्की विजिट करा.
विजिट करा आणि फुल एन्जॉय करा. मी सोय करायला बसलोय तुमची.
बरोबर.
अरे इथून मी
चला चला, जेवायला लय भूक लागली आहे.
नॉनव्हेज खाऊन वैतागलो मी. हा बोलो बाबा, काकडी बोलो,
काकडी बोल.
काकडी रे घेते.
कोमल जेवताना तरी फोन ठेवला. ठीक आहे.
अशा प्रकारे एवढी भाजी घेतलेली आहे मी. चपाती पहिले एकच घेतो, मग नंतर बघू पुढचं पुढे.
हा
एक कांदा पण घेतो, एक कांदा आणि अजून काय
दोनच सांगितले.
आज स्पेशल आहे.
बाकी आहे त्यामध्ये पण भाजी आहे ना एक. पुढे जरा हो, राईस नाही दिला तुम्ही? राईस
शून्य लागेल तुला.
जेवणाची वगैरे कशी धमाल येते कमी.
राईस नाही दिला? आणतोय मग ठीक आहे, मग एकच चपाती खातो डोसा. चला जेवायला बसूया, या तुम्ही पण. हा नेचरचा आनंद आपले भाऊ घेतात आहे. डोरेमॉन, जेवण आणि हा नेचर, वा वा. आणि मांजर. पाणी चाहिए भाई पीने को?
नहीं नहीं, लेता हूँ.
टीव्ही देख रहा हूँ. ठीक है, तुम लोग आएंगे.
आतमध्ये व्हिडिओ चालू आहे. मस्त क्लायमेट झालंय, धुकं काय मस्त झालंय. वाव, फॉग बघा काय भारी झालाय इकडे.
सिल्वर आंबा आहे.
की व्हिडिओ काढतोय बघा, व्हिडिओ कमी आणि बोल बच्चन जास्त चालू आहे.
पर तू इधर आएगा तो हम लोग चिल्लाते रहेंगे ना.
आणि पटेली करतात 5ची जरूरत
हा
ए शांत राहा ना रे, की घे ना रे बाबा.
असली तर 1x
फाईव्ह नाही रे, वाईड अँगल असतं ते. पाणी एवढं थंड आहे ना. हा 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 हा. डिसेंबरमध्ये थंडीमध्ये असतं ना, आपण शिर्डीला चालत जातो, तेवढं पाणी थंड आहे हे. आणि खरंच इथे खूप म्हणजे खूप थंड असं वातावरण, बाहेर क्लायमेट पण खूप मस्त आहे. आज जरा जास्त थंडी आहे, काल तर जरा कमी होती.
कमी होती काय?
वारा बघा सुटला इथून बाहेर,
अरे एकदम थंडी लागते का?
व्हिडिओ
मजबूत थंडी लागते मित्रांनो. हे का आलं लफडी?
ए बाबा, ए थांब, ए थांब, थांब ए.
का आलं? का आलं?
पटेली करतोय
कोण पटेली करताय?
तो डबल डेकर.
हा त्याचं घर आपण उन्हात बांधू. हा तू रडू नको.
भाई तो व्हेज का खातो माहितीये का?
का?
तो आपला हत्ती आहे म्हणून.
हा मग चांगली गोष्ट आहे.
ए बाबा, मी काय बोलतो ऐक ना, ट्रकच्या मागे लिहिलेली शायरी बोलणार तर आपण बोललो तर काय चुकीचं केलं का?
हा हा बोला ना. <laughs>
नाही, आपण आजपर्यंत ट्रकच्या मागे नाही बोललोय आणि तुझ्यासारखा नाही व्हिडिओ बॉबी सारखे बिंटू सगळं व्हिडिओ बनवतो अशा अशा अशा.
हा हिलाते नाही, ये नहीं करते नहीं.
तुला काय वाटलं का एका व्हिडिओ मध्ये का तू बिंटू स्टार बनणार रे?
मैं तो स्टार बनने के लिए नहीं कर रहा भाई, सबको मालूम है, सबको मालूम है,
स्टार बनने के लिए तू गिटार बनने के लिए कर रहा है, खाली बजने के लिए, खाली बजने के लिए, गिटार बनने के लिए.
सबको मालूम है बचता कौन है.
भाई सबको मालूम है बजता कौन है. ये कौन बजता है?
बसचा काय मालूम है कहते अपना बेस.
ये डमरू.
हे बजा रे बजा इसको. भाऊ बनू.
कोणाला गणपतीसाठी चालतं फिरतं डीजे पाहिजे असेल तर हा इकडे ऑर्डर द्या.
हा आता सांगा, ऑर्डर द्या. नाही नंबर सांग का तुला? सॉरी अक्षय तुझा.
डिस्क्रिप्शन नंबर, डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिलाय बाबाचा.
काय डिस्क्रिप्शन?
ते मला पण नाही अजून बोलताय डिस्क्रिप्शन काय आली.
ऐसी कॉफी नाही आहे, गरम पाण्यामध्ये पिण्याची.
किती?
8:42.
8:42 झाले आणि थंडी एवढी थंडी आहे, एवढी थंडी आहे, मला सहन नाही होते थंडी. आणि आम्ही इथे दुपारी आंघोळ पण केली होती पूलमध्ये, एवढं थंड पाणी होतं आणि मला सर्दी बिर्दी, आता मला असं वाटतं मी आजारी पण पडेल लवकरच, म्हणून आम्ही ब्लँकेट घ्यायला चाललो. आणि माझा स्वेटर आहे, मी आहे आणि आपला हा वडा आहे. वडा नाही काय वाडा. मित्रांनो हे बघा कशी आम्ही कपडे सुकवायला ठेवले तिकडे. हा पंखा चालू केलाय, भाऊनी ब्लँकेट घेतले. ही आमची खोली आहे, तुम्हाला दाखवली असेल मी स्टार्टिंगला, तरी पण ठीक आहे, चला आता जाऊया.
ए कुठे आहे चिकन टाकायचं?
आणि मित्रांनो आता चिकन बनवत आहे,
आता पनीर झालं.
पनीर झाला.
पनीर झाला आता, मस्त मस्त बनवलंय, टेस्ट हाय पॉवरवाली. काय बोलतो दगड्या, काय बोलतो खरं?
मस्त बनवत आहे.
बिचारा ज्याने बनवलं गलत किया.
बनाने वाले इधर बैठे
<laughs>
अरे भावा,
दो लेग.
ओ पक जाएगा ना, छोड़
हा चिकनचा पीस बघा.
कलेजी डाल, कलेजी डाल, कलेजी.
देगा वो, समझ रहा है?
ए मांडवला पीस डाल. इथे घे वाला.
अबे डालने होने देना.
क्या हुआ? मसाला लावतोय.
तेरे को नहीं लगता बहुत कम है?
हा लॉलीपॉप वाटतोय, हा लॉलीपॉपच आहे.
हा लॉलीपॉप.
ही मांजर बघ, ही बघ. अरे बापरे.
ए तुला ए ए ए उडी नाही, उडी नाही मारायची.
ए उठे.
तुम्ही काल काय केलं?
तर साईमय रात्र मित्रांनो, आता आमची झोपायची तयारी चालू आहे.
झोपायची तयारी.
भेटूया आता उद्याच्या, उद्या भेटू, उद्या आम्ही निघणार आहे.
हे लोक असे झोपतात का मला सांगा?
जीन्स घातली आहे.
आणि हॉलमध्ये कसे झोपू शकतात? हा हा
ऐकतोय रे, टाइमपास क्या टाइमपास करतोय, टाइमपास.
स्वतःचा रूम आहे, पर्सनल रूम आहे इथे.
अरे रात्री मी झोपतो तेव्हा आठवत नाही मला ब्लँकेट असतो म्हणून.
इथे पर्सनल रूम आहे एवढा
इथे बार्बेक्यू चालू आहे आणि हे लोक इथे झोपतात.
अरे पण पहिलाच पहिलाच घेऊन ठेवलेलं चांगलं आहे ना, रात्री आठवत नाही बोलतो.
एवढ्या एवढ्या विलामध्ये या भावाचा पर्सनल रूम आहे.
हा, आणि इकडे
हा
हा
झोपतो तू
हा हा
नाही रे,
टॉवेल घेऊन ते पण
हा
ते पण
टॉवेल घेऊन.
टावेल घेतलाय माझं हे.
नाही नाही, हे जे ब्लँकेट आहे, हे जे ब्लँकेट आहे, ह्याचा टॉवेल आहे.
मला टावेल आहे काय?
पण हा रात्रीचा खतरनाक दिसतो.
और ब्युटीफुल केक.
What delicious cake.
लवकरच 500K करा.
Wow wow, oh my god dude, ऊपर से इतना भारी, उतना अंदर से भी एकदम रस रसित लग रहा है.
नाही खा ना.
नहीं नहीं, ओ my God, नको नको कोमल नको, मी डाएटवर आहे, नको.
राहू दे,
हात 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 पकड ना, नको कोमल, मी डाएटवर आहे, नको कर ना.
ठेव ठेव, चालेल, ठेव, चालेल ना.
इज्जत गई.
बॉबी जाणून बुजून खाल्लं कारण की तो
चला चला चला, खाऊया खाऊया खाऊया.
नाही ती
चिकनचे पीस बनवलेले एवढ्या मेहनतीने, खाल्ले मांजरींने
मांजरीसाठी बनवलेलं.
आणि बरोबर बनवलेले खाल्ले तिने, कच्चे तसेच ठेवले.
हा, कच्चेवाले नाही.
ती पण शाणी आहे, तिला बटरचा सुगंध आला असेल ना.
म्हणजे होय, जयेश, कोमलने एवढी मेहनत मांजरीसाठी केली.
एक्झॅक्टली. तू मला केक कापायला बोललं म्हणून इथं कोण नव्हतं पण नाही एवढं नाही.
आणि कोमलला मांजर आवडते, जाणून बुजून ठेवले असेल तिने तिच्यासाठी.
हा म्हणजे हा ना, हळूहळू हे काय.
अरे बघतो म्हणजे केवढा. अरे
साईमाई सकाळ भावांनो, खूप घाईघाईमध्ये निघालो, एवढ्या घाईघाईमध्ये निघालोय ना. आमची 10ची बस होती आणि आता वाजले 10:30. त्यात आम्ही लोक सर्व ट्रिपला निघालोय. मागे पण असं जण निघाले, ही आहे टॅक्सी आहे आणि आपले भाऊ आहे तिकडचे, म्हणून आम्ही लोक निघालो आता ट्रिपलचे.
आम्हाला जायचं नव्हतं. आणि शेवटचीच बस आहे, याच्या नंतरला बस नाही.
बाकीचे लोक येतात आहे.
परत एक दिवस आम्हाला पूर्ण रखडावं लागेल.
हा मग ट्रेननी जावं लागेल आम्हाला.
ते पण ट्रेन भेटेल की नाही रिझर्वेशन, ते पण आम्हाला भरपूर
हो ते पण आहे. चला जय साईनाथ.
आज जोपर्यंत आला नाहीये.
वॉक बघा काय मस्त दिसतात आहे मित्रांनो.
बॅगेची बघा काय पनवती लागले.
बॅगेला पण थंडी थंडी लागली.
येताना एक दांडी, एक येताना एका खांद्याचं तुटलं आणि इथून आता निघताना डायरेक्ट चेनच तुटली आहे.
ती बोलते की
जय साईनाथ, जय साईनाथ.
साई जय साईनाथ, जय
अशा प्रकारे बस पकडली आहे. विकी भाई टी शर्ट काढतोय. हा एकी एकी ऐक ना, मला एअरफोन पाहिजेत रे.
बोल ना. माझ्याकडे नाही भाऊ,
ते राहुलकडे आहे का विचार ना.
राहुलकडे आहे. एक मिनिट थांब, एक मिनिट.
हा भाई, जय साईनाथ. हो भाई, जय साईनाथ, जय साईनाथ.
साईराम भाऊ, जय साईनाथ भाऊ.
हे एअरफोन घे ना त्याकडून. राहुल एअरफोन आहे? साईराम. हा राहुलच आहे ना? कोण आहे राहुल? एअरफोन आहे का? Earphone, earphone. हा बघ, याला ऐकायला येत नाही.
हा ए राहुल
एअरफोन, एअरफोन.
भाई, ब्लॉग मध्ये तुझं नाव घेतोय राहुल.
फायनली आम्ही बसमध्ये झोपलेलो आहे. डोळे बघा, डोळे पूर्ण लाल लाल झाले आहेत, कारण आपण झोपलो कितीला सकाळी?
6 वाजता.
6 वाजता झोपलो आणि उठलो 8 वाजता. 2च तास झोप आहे. तर आता बसमध्ये कव्हर करू आम्ही लोक.
चाललो भावा, खूप भारी सफल झालं.
जय साईनाथ.
काय होतं प्रवास प्रवास.
काय सफर, प्रवास.
Bye bye, Om Sairam.
मी पण आता मालाडला उतरीनच.
न्यू ब्लॉग सून आहे जो तुम्हाला सांगणार नाही, खाली तुम्ही अपडेट करा आणि लाल बटन लगेच लगेच दाबा, धपा धप धपा धप धपा धपा धपा.
चला, धपाधप धपाधप धपाधप. साईमय रात्र सर्वांना. जस्ट आता बसमधून उतरलो मी, पुष्पा पार्क वरून रिक्षा पकडली, घरी चाललोय. बहुतेक मला असं वाटतं 8 8:30 वाजले असतील, कारण माझ्याकडे वॉच नाही. आत्ता पोचलो आम्ही. सकाळी 10 वाजता बस पकडली होती. आणि पहिली गोष्ट म्हणजे मी सकाळपासून काय खाल्लंच नाही, काल रात्री पण नाही खाल्लं. आणि हा आता आपला प्रवास संपवण्याची वेळ आलेली आहे. तर कसा वाटला हा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून आपले ब्लॉग येतील, जिथे जिथे मी जाईल. आपलं प्रो गोविंदाचं पण आता एक सिलेक्शन असेल, तिकडचे पण ब्लॉग येतील. तर कंटिन्यू बघत राहा आपले ब्लॉग. आणि जर खरंच आवडत असेल तर मला DM करा, म्हणजे अजून अजून जिथे जिथे जाईल तिकडचे पण ब्लॉग बनवू. आजचा प्रवास आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय साईनाथ. ओम नमो नारायण. हर हर महादेव.